पुण्याच्या जवळ दाहिरी नावाचं गाव आहे आणि या दाहिरी गावामध्ये धारेश्वर महादेवांचं भव्य असं मंदिर आहे या मंदिराच्या गाभाऱ्यात आपण गेल्यानंतर आपले हात शिवलिंगाकडे पाहून जोडले जातात बघा सुंदर असं भव्य मंदिर आहे आणि या महादेवाच्या मंदिरामध्ये बांधवांना हे शिवलिंग जे आहे ते स्वयंभू शिवलिंग आहे अनुबांधाने या दहिरी गावातील एक भक्त शिखर शिंगापूरला दररोज जायचे शिखर शिंगणापूर या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला ती जागा महादेवांचा अभिषेक करायचे आणि परत संध्याकाळी आपल्या घरी यायची बघा एक दिवस देव असा आला की रात्र झाला आणि देवादेव महादेव आपल्या भक्ताला सोडण्यासाठी दाहिरी गावामध्ये आल्याने त्या ठिकाणी हे स्वयंभू शिवलिंग तयार झालं बघा या मंदिरातलं कोण आहे तो भक्त असा महान शिव भक्त हे जाणण्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहावायचा आहे मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल तर बांधवांनो पुण्याजवळ दाहिरी नावाचं गाव आहे बघा आणि या गावामध्ये आजही रायकर कुटुंब राहतात आणि याच रायकर कुटुंबातील या कुटुंबा जैतोजी बाबा हे महान शिवभक्त होते की दररोज शिखर सिंगणापूरला चालत जायचं चा। देवादेव महादेवांना अभिषेक घालायचं आपल्या पाण्याने नतमस्तक वांचं त्यांच्या पायाशी तिथून परत संध्याकाळी परत आपल्या घरी यायचं तर बांधवांनी ही गोष्ट आहे साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीची छत्रपतींच्या इतिहासामध्ये हा पुरावा आहे त्या ठिकाणी बघा ताम्रपटात विचार करा त्यावेळी केवढी मोठी ही शिवभक्ती हो सकाळी चालत जायचं आणि परत संध्याकाळी घरी यायचं हे सोपं आहे का साडेतीनशे चारशे वर्षाचा काळ त्यावेळी बांधवांना माणसं सुद्धा तेवढी ताकदवान होते बघा एकनिष्ठ भक्ती असे दिवसामागून दिवस चालले होते बघा हे भक्त जयतुजी बाबा दररोज जायचं त्या ठिकाणी महादेवांना अभिषेक घालायचा पान आणि नतमस्तक करायचं आणि परत संध्याकाळी आपले घर यायचं दिवसा मागून दिवस चालले होते पण एक दिवस असा आला की जैतुजी बाबा महादेवांच्या भक्तीमध्ये रममान झाले बागा शिखर शिंगणा नामस्मरणामध्ये दिवसच गेला त्या ठिकाणी अंधार पडला जैतुजी बाबांना जाणलं की अंधार पडला आता घरी जायचं कसं दायरीला मनातली मनात विचार करत होती आणि त्याच ठिकाणी बांधवांनो हे ऋषीच्या स्वरूपात देव आले त्या ठिकाणी ऋषी म्हणूनच आले त्या ठिकाणी जैतुजी बाबांना सांगितलं तू पुढे चल मी तुझ्या तु तु पाठीमागे येतो तू फक्त पाठीमाग वळून पाहू नकोस मी तुझ्या पाठी आहे घाबरू नकोस अंधारी रात्र होती काळोख होत आणि जैतुजी बाबा शिखर शिंगणापूर निघाले बघा चालत चालत हा प्रवास पाठीमाग ऋषी आणि बांधवांनो आज ज्या ठिकाणी भव्य असं मंदिर आहे धारेश्वराचं त्या जागेवरती आले आणि जैतुजी बाबांना वाटलं की आता तर आपण आपल्या गावामध्ये आलोय आता माघारी बघायला काय हरकत आहे आणि शनार्धात जैतुजी बाबांनी पाठीमाग वळून पाहिलं एक चमत्कार दिव्य प्रकाश पडला आणि त्या ठिकाणी देवादेव महादेवांचं दर्शन जैतुजी बाबांना झालं बघा आणि शनार्थात देवादेव महादेव त्या जागेवरती गुप्त झाले आणि स्वयंभू असं शिवलिंग तयार झालं बांधवन आज ज्या ठिकाणी मंदिर आहे आणि आजचे जे शिवलिंग आहेत ते शिवलिंग आणि पुढे बघा जैतुजी बाबांनी छोटस मंदिर त्या ठिकाणी महादेवांनीच बांधलं बघा पुढे नंतर एकोणीसशे अष्ट्याहत्तर चा काळ गावातल्या गावकऱ्यांनी ट्रस्टीनी सगळ्यांनी मदत करून भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिले तर बांधवांना अजून कहाणी जैतुजी बाबांचे महान भक्ताची त्यांचा दररोजचा नित्यक्रम अभिषेक घालायचा महादेवाच्या पिंडीला परंतु पुढे जैतुजी बाबांचं वय झालं की त्यांना घरातून सुद्धा त्यांच्या बघा महादेवाच्या मंदिरापर्यंत येता येत नव्हतं बघा एवढं वय झालं डायरीतून नामस्मरण घरामध्ये दररोजचं चालू होतं आणि जैतुजी बाबांनी आपल्या घरातूनच पाणी फेकलं बघा अभिषेक करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवरती आणि ज्या ठिकाणी पाणी टाकलं त्याच ठिकाणी बांधवांनो शिवलिंग तयार झालं घरात सुद्धा बघा एका भक्तासाठी महादेव परत घरात आले एवढी महान भक्तही जैतुजी बाबांची होती बांधवांनो दररोज नामस्मरण हे जैतुजी बाबांचं आपल्या घरामध्ये महादेवांचं चालू होतं जैतुजी बाबांना आता वाटू लागले की आपलं कार्य संपलं आता जावं भगवंताच्या जवळ वैकुंट आला आपल्याला मुलाला बोलून घेतलं आणि म्हणली मला आता समाधी घ्यायची खड्डा खोद समाधीसाठी मुलांनी आपल्या बाबांचं ऐकलं आणि त्या ठिकाणी बांधवांनो पहिला खड्डा खोदला ज्या ठिकाणी घरी राहतो त्या ठिकाणी बघा खड्डा खोदल्यानंतर त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये शिवलिंग निघालं बघा शिवलिंगाचं दर्शन झालं जैतुजी बाबांनी सांगितलं दुसरा खड्डा खोद दुसरा खड्डा खोदला त्या ठिकाणी सुद्धा शिवलिंगाचंच दर्शन झालं असं बांधवांनु सात खड्डे खोदले जैतुजी बाबांच्या मुलानं सात खड्डे खोदले आणि सातही ठिकाणी निघालं शिवलिंग अफाट भक्ती या वक्ताची जैतुजी बाबांनी आपल्या मुलाला सांगितलं की आठवा खड्डा खोल आणि बांधवांनो जैतुजी बाबाच्या मुलांनी आठवा खड्डा खोदला आठवा खड्ड्यामध्ये शिवलिंगांनी घाल नाही ना आणि याच आठव्या खड्ड्यामध्ये जैतुजी बाबांनी जिवंत समाधी घेतली संजीवनी समाधी बघा आणि बांधवांनी आजही त्या जागेला देववाडा म्हणून संबोधलं जातो बघा डायरीमध्ये आजही त्या ठिकाणी देववाडा आहे सात शिवलिंग आपला पाहावयास मिळते एवढी मोठी भक्ती या शिवभक्ताची बघा जैतुजी बाबा रायकरांची आजही रायकर आडनावाची माणसं धायरी गावामध्ये राहतात साडे चार असं हे धारेश्वर महादेवाचं मंदिर आहे बघा आज आपण त्या ठिकाणी मंदिरात ज्या वेळेला जातो त्याच्या जा अगोदर दोन्ही बाजूनी वड पिंपळ्याची झाडी लागते गर्द सावरी सुंदर असं सु मंदिर आणि मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर आजही आपण महादेवांच्या पिंडीकडे पाहिल्यानंतर आपोआप आप आपले हात त्या ठिकाणी जोडले जातात आणि नतमस्तक आपण होतो बघा विचार कराय का भक्तासाठी की ज्याला दक्षिण काशी म्हटलं जातं शिखर शिंगणापूरला त्या ठिकाणून देवादेव महादेव आपल्या भक्तासाठी दायरेला आले बघा बांधवांनो सुंदर अशी खरी कथा आहे बघा साडेतीनशे चारशे वर्षाच्या काळामध्ये बांधवांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताम्रपटात सुद्धा त्याचा उल्लेख आहे बघा म्हणजे किती जुना काळ आहे बघा म्हणजे कलयुगात सुद्धा बांधवांनो खरी मनापासून भक्ती जर असेल एक तर देव आजही बघा तुम्ही त्या ठिकाणी यायला तयार हा पुरावा आहे त्या ठिकाणचा जलंत पुरावा आणि बांधवांना आपण मंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीवरती तांब्याच्या गडव्यामधून बांधवांना अखंड पाण्याची धार चालू आहे पिंडीवर आणि बांधवांनो त्या ठिकाणी मंदिरात दररोज सकाळी सहा वाजता पूजा आणि अभिषेक सुरू होतो संध्याकाळी साडेसात वाजता पुन्हा आरती होते आणि दुपारी बारा ते चार दर्शन बंद राहतं बघा आणि बांधवांनो चैत्र वैद्य चैत्र वैद्य चतुर्थीला धारेश्वर येथे फार मोठी यात्रा भरते बघा पुण्यातून पुण्याच्या परिसरातून दायरी गावातले सगळे ग्रामस्थ त्या ठिकाणी फार मोठी यात्रा जोरात साजरी करतात आणि नववर्षाच्या आठव्या दिवशी म्हणजे आपल्या गुढीपाडव्यानंतर कावड यात्रा शिंगणापूरला जाते बघा दायरी गावाच्या परिसरातून दायरी मधील तरुण महादेव भक्त ही शिखर शिंगणापूरला कावड घेऊन जातात महादेवाला अभिषेक घालण्यासाठी आणि बांधवांना आजही शिखर शिंगणापूरच्या यात्रेमध्ये ज्यावेळेला ही धायरीची कावड जाते त्या ठिकाणी धायरीची काव डायरीच्या कावडीला मान दिला जातो त्या ठिकाणी बघा म्हणजे विचार करा या महान शिवभक्ताची ताकद आजही त्या ठिकाणी बांधवणं अक्षरशः डोळ्यात पाणी बांधवण हे विचार ऐकून ही कथा ऐकून किती मोठी भक्तीची ताकद विचार करा की ज्याला दक्षिण काशी म्हटलं जातं देवादेव महादेव शिखर शिंगणापूर आपल्या भक्तासाठी दायरीला आले बघा म्हणून बांधवांनो मनापासून जर भक्ती असेल एक निष्ठता असेल ताच्या कलयुगातली घटना आहे बघा हे खरेखा डोळ्यासमोरची पण आजही मनापासून भक्ती असेल तर देव या तयार आहे तुम्ही म्हणल तिथं तुमची इच्छाशक्ती प्रबळ भक्त पाहिजे म्हणून बांधवांना जीवन अमूल्य वेळ धैर्य या ठिकाणी आपण द्या आणि धारेश्वराचं हे महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण अवश्य जा आणि महादेवांच्या पायाशी नतमस्तक व्हा त्या ठिकाणी सगळ्या इच्छांची चंची पूर्तता होती बघा आपल्या सुंदर अशी या शिवभक्त सेतूजी बाबा रायकरांची सुंदर अशी कथा जर आपल्याला आवडली असेल ही तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचा आम्हाला नक्की नाव शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नम शिवाय किंवा हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या बघा जय हिंद जय भारत